संपूर्ण राज्यभरातील तमाम शेतकरी मायबाप जनतेचे या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या ठिकाणी कापसाच्या बाजारभावात प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे, कुठे सरासरी भाव चालू आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया संपूर्ण ताजी आकडेवारी. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दररोजचे कापसाचे बाजारभाव बघायला मिळेल. या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. कापूस भावाची बातमी सांगण्या अगोदर एक अजून आनंदाची बातमी अशी शेतकरी मित्रांनो की राज्यात 21 लाख शेतकऱ्यांना होणार 1356 कोटी वाटप. शेतकऱ्यांना आशेचा किरण. सप्टेंबरमधील अतिवृष्टीची नुकसान भरपाई सरकारकडून जाहीर. सप्टेंबरमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अशी मिळेल मदत. सातारा जिल्ह्यासाठी 6.29 कोटी, कोल्हापूर जिल्ह्यासाठी 3.18 कोटी, बीड जिल्ह्यासाठी 577.78 कोटी, धाराशिव या ठिकाणी 292.49 कोटी, लातूरसाठी 202.38 कोटी, परभणीसाठी 245.64 कोटी, नांदेडसाठी 28.58 कोटी एवढी रक्कम जाहीर करणार आहे. मित्रांनो, सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेले सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील 21,66,198 शेतकऱ्यांच्या 15,16,681 हेक्टरवरील बाधित पिकांच्या मदतीसाठी 1356 कोटी 30,22,000 रुपयाची मदत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच जुलै व ऑगस्ट 2025 या महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या 19,22,909 शेतकऱ्यांच्या 15,45,250.5 हेक्टरवरील शेती पिकाच्या नुकसानीपोटी मदत जाहीर झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीत मृत पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना तसेच पशुधनाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि घराची पडझड झालेल्या नागरिकांना मदत थेट जिल्हा स्तरावर दिली जाणार आहे. त्यामुळे शासन स्तरावर प्रस्ताव पाठवण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यांना मदत त्वरित व कार्यक्षम पद्धतीने वितरित होईल. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री यांचे मत. जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसानीपोटी 665 कोटी 60 लाख 30 हजाराच्या मदतीस मान्यता. तर नागपूर विभागासाठी गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 23 कोटी 85 लाख 26 हजारांच्या मदतीस मान्यता. तसेच पुणे विभाग, कोल्हापूर जिल्ह्यातील 36,559 शेतकऱ्यांच्या साठी नुकसानीपोटी 14 कोटी 28 लाख 52 हजाराच्या मदतीस मान्यता. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील 10,35,068 शेतकऱ्यांच्या 8,48,485.67 हेक्टरवरील नुकसानीपोटी 721 कोटी 97 लाख 86 हजाराच्या मदतीस मान्यता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग झाल्यानंतर पुढचा विभाग मित्रांनो, ज्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहिल्यानगर जिल्ह्यातील 24,677 शेतकऱ्यांच्या 12,149.46 हेक्टर शेती पिकाच्या नुकसानीपोटी 13 कोटी 77 लाख 31 हजाराच्या मदतीस मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिक विभागाच्या नंतर आता वळूया मित्रांनो आपल्या ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. वेगवेगळ्या ठिकाणी काय कापूस भाव चालू आहे. मित्रांनो, आज 18 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्रात कापसाचे सरासरी भाव 6720पासून तर 7787 प्रति क्विंटल या दरम्यान मिळताना दिसत आहे. सरासरी भाव 6959पर्यंत आहे. तर मित्रांनो, सरासरी भाव अमरावती येथे 7787 आहे, तर महाराष्ट्रात 6720 सरासरी भाव, जालना येथे 6800 किमान भाव, कमाल भाव भरपूर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, मंडी भावाचा विचार जर केला तर 67 रुपये किलो म्हणजे 6720 रुपये क्विंटल असा भाव मंडीचा या ठिकाणी मिळताना दिसत आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणच्या बाजार समित्याचा आढावा जर घेतला तर सावनेर येथे 6500, महागाव येथे 6800, अकोट येथे 8200, अमरावती या ठिकाणी 7787, हिंगणघाट या ठिकाणी 7000, समुद्रपूर या ठिकाणी 7700, बारामती या ठिकाणी 4551, वर्धा या ठिकाणी 7050, सिंदी सेलू या ठिकाणी 7900 रुपये असा जास्तीत जास्त भाव मिळताना सुद्धा दिसत आहे. त्यानंतर बाहेरचा विचार केला तर बोडेली या ठिकाणी 6944, जंबूसर या ठिकाणी 6000 रुपये, कावी या ठिकाणी 6200 रुपये असा वेगवेगळ्या ठिकाणी भाव मिळताना दिसत आहे. तसेच तळाजा या ठिकाणी कापूस शंकर 6 बी 30 mm 5990, तर तळाजा या ठिकाणी कापूस मध्यम 5990 अशा पद्धतीने भाव चालू आहे. तसेच मित्रांनो, पुढील बाजार समिती कुबीर या ठिकाणी जास्तीत जास्त 7230, कापूस मध्यम धाग्यासाठी भैसा या ठिकाणी 7240, सारंगपूर या ठिकाणी 7187पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर बोथ या ठिकाणी 6860 रुपये, निर्मल या ठिकाणी 7215 रुपये अशा पद्धतीने भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर पुढील काही बाजार समित्याचा विचार केला तर बेगू या ठिकाणी 7095, राणी या ठिकाणी 7500 रुपये, अमेरिकन विजयनगर कापूस या ठिकाणी 6550 रुपये अशा पद्धतीने कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील काही बाजार समित्याचा जर अपडेट घेतली तर त्यामध्ये सुद्धा कापसाच्या बाजारभावात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामध्ये आता कापूस मध्यम धाग्यासाठी बिलाडा या ठिकाणी 6500, भरतपूर या ठिकाणी मध्यम धाग्यासाठी 7160 रुपये असा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.